माझे नाव पोलीस हेडकॉन्स्टेबल सोपान डाबेराव, बक्कल नंबर चारशे पस्तीस, पोलीस स्टेशन सिटी कोतवाली. येथे आम्हाला खबर मिळाली किंवा एक इसम बस स्टँडच्या समोरील पुलाच्या खाली पाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणी एक इसम कोणीतरी आतमध्ये पडलेला आहे. वरून आम्हाला अशी माहिती भेटल्यास आम्ही तात्काळ घटनास्थळावर आलो आणि घटनास्थळाची पाहणी केली असता एक इसम आम्हाला पाण्यामध्ये डुबलेला दिसला. वरून आम्ही सदरची लोकांची मदत घेऊन, स्थानिक लोकांची मदत घेऊन त्या इसमाला वीस ते पंचवीस फुटाचे पाणी असलेलं आतमध्ये त्याच्यातून आम्ही पोहत जाऊन स्वतः आणि पब्लिकच्या साहाय्याने सदरचा इसम त्या पाण्यामधून रस्सीच्या साहाय्याने आम्ही त्याला पाण्यातून बाहेर काढले.